नमस्कार, मी जयश्री, जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे कोबीचा चीज पराठा कसा बनवायचा, त्यासाठी काय काय लागले साहित्य पाहूयात आपण त्याचा संपूर्ण व्हिडिओ. आणि जयश्री रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. आता रेसिपीला सुरुवात करूया. कोबी चीज पराठा बनवण्यासाठी इथे पाव किलो कोबी स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचा किंवा खिसणीने खिसून घेतला तरीसुद्धा चालेल. आता आपण कोबी साईडला ठेवूया. आणि इथे खलबत्त्यामध्ये मी हिरवी मिरची, अद्रक, लसूण हे आता चेचून घेणार आहे. तुम्ही मिक्सरला जरी वाटून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता सर्व इथं चेचून झालेला मसाला एका वाटीमध्ये काढून घेते. तर इथे सर्व मसाला काढून झाल्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. थोडंसं कढईमध्ये तेल घाला. तेल थोडं आपलं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग आणि वाटलेला जो आपण मसाला आहे तो घाला. त्यानंतर पाव चमचा हळद आणि तेलावरती थोडं परतून घ्या. त्यानंतर आपण जो चिरलेला कोबी आहे किंवा तुम्ही किसलेला असेल तो कोबी घाला. भरपूर अशी चिरलेली बारीक कोथिंबीर घाला. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घाला आणि सर्व एक अर्धा मिनटं तेलावरती परतून घ्या. छान असं परतून मिक्स झाल्यानंतर त्यावरती दोन मिनिटं झाकण ठेवा. दोन मिनिटानंतर पहा, छान इथं आपली आता कोबीची भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून भाजी थंड होते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर इकडे गव्हाचं पीठ दोन कप घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घाला, अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून घाला आणि चार ते पाच चमचे याच्यामध्ये पोहे खायचे चमचे तेल घालायचं आणि सर्व मिक्स करून घ्या. आणि जसं लागेल तसं पाणी घेत घेत पिठाचा गोळा तयार करा. जास्त सैल पण भिजवायचं नाही, थोडं घट्टच पीठ भिजवायचं म्हणजे पराठा आपला खुसखुशीत होतो. तर इथे छान असं आता पीठ आपलं भिजवून तयार आहे. आता एक दहा मिनिटासाठी आपण हे पीठ भिजत ठेवूया.
आणि आता आपली कोबीची भाजी थंड झालेली आहे. त्यामध्ये मोझरेला चीज आहे ते घालायचं आणि सर्व व्यवस्थित भाजीमध्ये चीज मिक्स करून घ्या. आता दहा मिनटं झालेले, पीठ आपलं छान भिजलेलं आहे, तरी आपण हाताने थोडंसं आपण मळून घ्यायचं आणि अशा आकाराचे गोळे तयार करून घ्यायचेत. तर इकडे सर्व गोळे तयार करून झालेत. एक पोळपाट घ्या, त्यावरती गव्हाचे पीठ घाला. तयार केलेला गोळा पिठावरती ठेवून परत थोडंसं पीठ लावायचं आणि अशी छोटी चपाती बनवून घ्यायची. परत आणखीन दुसरी अशीच एक चपाती बनवून घ्यायची. तर इथे दोन्ही छोट्या छोट्या चपात्या बनवून झालेल्या आहेत. पुरीसारख्या आकाराच्या बनवून घ्यायच्या. जी भाजी आहे ती अशी पसरवून घालायची आणि साईडच्या कडा व्यवस्थित बंद करायच्या. परत असं अलगद हाताने थोडंसं असं दाबून घ्यायचं, म्हणजे भाजी कशी सर्व व्यवस्थित लागली जाते आतमध्ये, ती पूर्ण काटापर्यंत भाजी आपली जाते. तर असा अलगद पराठा लाटून घ्या, थोडा जाडसरच ठेवायचा, पराठा खायला छान वाटतो. तर आहे ना साधे आणि सोपी सिंपल रेसिपी कोबी चीज पराठा. आता गॅसवरती पॅन ठेवा, तेल, तूप, बटर काहीही लावा. तर गॅसची फ्लेम बारीक ठेवून दोन्ही साईडनी खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा. तर हे पाहता इथे मस्त आपला कोबीचा पराठा भाजून तयार झालेला आहे. खमंग चवीचा कोबी चीज पराठा. अशा पद्धतीने सर्व पराठे बनवून घ्या. तर इकडे आता डिशमध्ये पराठे सर्व केलेले आहेत आणि हे तुम्ही दहीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत पराठा खाऊ शकता. मग कशी वाटली आजची रेसिपी कोबी चीज पराठा? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे खात राहा, आनंदात राहा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग पुन्हा भेटू अशाच तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीच्या रेसिपी घेऊन जयश्रीज रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.